नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याबद्दल माहिती घेणार आहोत. याची तारीख फिक्स झाली असून लवकरच तो शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, आपल्याला पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता याबद्दल माहिती घ्यायची आहे. बघा, तुम्ही P M Kisan government dot in या वेबसाईटवर जाऊन गेल्यानंतर तुम्हाला तिथे एक नोटिफिकेशन दिसेल. माननीय पंतप्रधान पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता जारी करतील अशी नोटिफिकेशन त्या साईटवर आहे. बघा, पी एम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधला जाऊ शकतो. म्हणजे तुम्हाला अठरावा हप्ता येण्यासाठी तुमच्या अकाउंटची ई के वाय सी होणे आवश्यक आहे. ती ई के वाय सी तुम्ही या पोर्टलवरून करू शकता किंवा जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन करू शकता. तरच तुम्हाला पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला मिळणारा पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता खात्यामध्ये येईल. त्यासाठी आपण लवकरात लवकर ई के वाय सी करणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.